खरंच सांगतो मंडळी, मी खोटं कधी आयुष्यात बोललो नाही बघा. मला खोटं बोलायची अजिबात सवय नाही. जेव्हा ती मला सोडून गेली ना, तेव्हा जीव निसता कासावीस झाला होता बघा. पण तिची मी काय चूक हो? ती नेहमी म्हणायची मला, मला सोडू नका बरं का, मला सोडून कुठं जाऊ नका बरं का. पण काय करणार, या पोटाची खळगी भरायला लांब जावं लागत होतं. नाही ऐकलं ती, खूप दूर गेली. आता फक्त तिच्या विचारांना जवळ घेऊनच फक्त जगायचं. नाही पण आयुष्यात ना माणसाला पश्चाताप केव्हा होतो, त्याचे कर्म चांगले असले ना तर होत नाही. हे अनुभवायला मिळालं. वाटत नव्हतं एवढं मोठं अंतर पडेल, एवढा मोठा खड्डा होईल आणि हा खड्डा बुजवताना अरे माझं भान मीच विसरून जाईल, मलाच नाही कळलं. छे, कुणाची वाट बघावी. नाही पण आयुष्य हे खूप किमतीचं आहे, पण जगावं तर कसं जगावं? अजूनही ठिकाणा लागलं नाही. जसा समुद्राच्या पाण्याचा ठाव मिळाला नाही तसं माणसाच्या मनामधल्या वेदनांना ठाव सापडलंच नाही हो, नाही. खरंच सांगतोय, हा नाटकी अवतार घेऊन निघाल्यानंतर असं वाटतं हे नाटक कधी संपणार आहे. अवघड झालाय, इतका जड झालाय हा नाटकीपणा, इतका जड झाला, सहनशीलतेच्या पलीकडे हा नाटकीपणा चाललेला. काय करणार, आली या भोगासी तो भोग काय चुकणार आहे का? पण खरं सांगतो, दोन पावलं पुढे गेल्याशिवाय आपल्याला काहीच मिळत नाही. पानिपतचं युद्ध झालं असंच म्हणावं लागेल. खूप ढोंग करून खूप जगायचं, ढोंग करून खूप बरंच काय करायचं, पण नाही पटत ते मनाला, नाही पटत. पण नाही पटून तर काय उपयोग आहे? म्हणतात ना, जर सुंदर जगायचं असेल ना तर सुंदर वेदना पण सहन करावं लागतात, त्याशिवाय पर्याय नाही.
मरणाला भीतोय मी, रोज मरणाला भीतोय मी, रोज मरणाला भीतोय, रोज मरतोय, पण मी मरून सुद्धा जगण्यासाठी तडफड करतोयच ना. रोज मरतोय मी, रोज मरतोय, रात्र घालवतोय आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी जिवंत होतोय आणि शोध घेतोय मी, कधी मिळेल तो शेवट, कधी सापडेल तो शेवट. आनंदाचा दिवस, सुखाचा दिवस. छे.